तर आता एक मोठी बातमी समोर येते. अश्लील वक्तव्य करणाऱ्या रणवीर अलाहाबादिया याच्यावरती आता चौकशी केली जाणार आहे. अश्लील बोलणाऱ्या युट्यूबरच्या अडचणी आणखी वाढणार असल्याची माहिती सध्या समोर येते. रणवीर अलाहाबादिया, समय रैना या दोघांनाही चौकशीसाठी बोलावणार असल्याची माहिती सध्या समोर येते. इंडियाज गॉट लेटेंट मध्ये अश्लील बोलणं आता रणवीर अलाहाबादिया याला भोवणार असल्याचं पाहायला मिळतंय, कारण या युट्यूबरच्या अडचणी वाढणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अनिल सावरे यांच्याकडून. अनिल, रणवीर अलाहाबादिया याला आता चौकशीसाठी बोलावण्यात येणार आहे, काय अधिक अपडेट?
खरं तर अंकिता, आपण पाहू शकतो इंडिया गॉट लेटेंट मध्ये कुटुंबाविषयी अश्लील आणि वादग्रस्त वक्तव्य वक्तव्य केल्याप्रकरणी युट्यूबर रणवीर अलाहाबादिया, समय रैना आणि इंडिया गॉट टॅलेंटच्या आयोजकांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. इंडिया गॉट टॅलेंटचा जो वाद समोर आल्यानंतर आपण पाहू शकतो मुंबई पोलिसांचे एक पथक खार स्टुडिओमध्ये पोहोचले होते. या शोमध्ये रणवीर अलाहाबादियाचे वादग्रस्त विधान केले होते, त्यामुळे त्याच्यावर सोशल मीडियावर जोरदार टीका झाली होती. मात्र आपण पाहू शकतो दुसरीकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी यांनी भाषण होतं. दुसरीकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis भाषणामध्ये स्वतंत्र मर्यादा आहे असं म्हटलं. त्यानंतर आता रणवीर अलाहाबादने माफी मागितली होती सुद्धा आपण पाहू शकतो. मात्र याच चौकशी दरम्यान आपण पाहू शकतो रणवीर अलाहाबादियाला खार पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलं. मात्र रणवीर अलाहाबादी आज किंवा उद्या चौकशीला जातात हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. मात्र यामध्ये काय निष्पन्न होतं आणि काय
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच या चौकशीमध्ये काय निष्पन्न होणार आणि रणवीर या चौकशीसाठी जाणार का हे पाहावं लागेल. धन्यवाद अनिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.